हॅलो बहिणींनो, भावांनो, या फिरायला. जेवण झालं का? आमचं जेवण झालं. बघा आमच्या इथं कसं आहे. सगळीकडे दाखव.
इथं आमच्या कोंबड्या आज आता झोपल्यात. इथं आमचा सरळ रोड आहे आणि आमचा प्लेग्राऊंड. इथं काही काही गाड्या पण थांबतात. हे ह्यांची इथल्या गाड्या असतात, ते थांबतात तिथं. आणि हे
खाली खाली ए खाली उतर, खाली.
हे हे बघा, ऐकतच नाही, ऐकतच नाही.
बघा आमच्या इथं कसं वाटतंय संध्याकाळचं. आहे का कोण? आम्हीच फिरतोय.
एकदम सुनसान,
एकदम शांत वातावरण.
मस्त एकदम. हे बघा हिची धावपळ.
आमचं पिल्ल बघा कसं धावपळ करतंय. ए खाली खाली पडल,
खाली अभिऊ.
ढकलतील एकामेकाला. खाली आहे, खाली. हा खाली खेळा, खाली खेळा. पळापळ नका करू, खाली खेळा. बघितलं का आमची पळापळ? हं? फिरायचं कमी आणि पळायचं जास्त. पिल्ला पिल्लाच्या माग.
लवकर जिरल.
हा
हे बघा, नसते इथंच येतात कुत्रे. हे बघा,
नको नाही त्याला नसणार.
हे बघा पळाले. आता दिसत नसल.
चला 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 चला.
हे बघा आमचं बाळ,
कसं आहे सुनसान? कसं आहे आमचा एरिया सुनसान एकदम. आहे का?
आमचं बाळ बघा मिल्खा सिंग.
पलीकडलं दाखव, पलीकडलं ते ते रोड कसं आहे किती.
कुठलं एकदम सुनसान जस्ट. इथं आता घराचं बांधकाम चालू आहे, दुसरं कोणाचं तरी, आपलं नाही. आणि हे हे आपलं काय नाही, हे आपलं एवढं मोठं घर.
अरे अरे पळ, पळू नको ना.
इथं दोन गा इथं एक गाडी, इथं एक गाडी. तर हे this is our nature and this is our what you call
आमचं वातावरण बघा आमच्या इथलं कसं आहे गावचं वातावरण, शांत शांत शांत.
हां लँड. नाईस.
खाली ये. हम्म.
झालं का सर्वांचं जेवण?
हम्म.
तुम्ही फिरता का असं जेवण आमच्यासारखं?
आम्ही दररोज फिरतो, दररोज.
हम्म. अयो गाडी आली.
आता सगळे जेवतात येत, आम्ही पहिले जेवलोय लवकर, मग चालायला आलोय.
विहान, कारण याच्या याच्या मागं पळावं लागतं ना.
हा, लक्ष द्यायला लागतं.
हे हे आमचं लय सैतान आहे. ए विहान, हळू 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 हळू, पडतं पडतं पडतं.
हे बघा, ए सीयू रोनाल्डो
विहान, बघा आमची पळापळ.
दमले ना, इथं बसा बसा आता. हा तू दमला दमला तू इथं बस.
हा तू दमला दमला दमला. विहान
ए तिकडे उघडा.
इथं.
हा,
अरे
अरे कुठं चाललंय तिकडे ध्यान? हे बघा, ऐकतच नाही कोणाचं,
हा तुला आगाव आहे आगाव.
मम्मी पप्पांचं पण नाही ऐकत.
खाली खाली कोणाचंच नाही ऐकत. एवढस छटक छटक भर पिल्लू आहे.
आता ते <laughs> छोटा पॅकेट बडा धमाका.
हा दीदी येते. हळूहळू चालायचं, पळू नका पळू नका.
इकडे इकडे बाबा दे बाबा आला. आता हे आपलं नवीन बांधकाम आहे, एक दोन वर्ष झालं म्हणजे ह्याला. पहिले ना आम्ही या बिल्डिंगमध्ये हे बघा इथं राहायचो. ही दोन दिसते ना, हे बघा, ही आणि ही आणि ही, या दोन ह्याच्यात राहायचो आम्ही.
तिसरे मजलं तिसऱ्या मजल्यावर वन बी एच के.
हां, तिसऱ्या मजल्यावर one B H K,
पडलं पडला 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 का?
one hall one bed one आणि वन किचन.
हा चल चल
आणि तर कारण की आमच्या आमच्या समोरच ही जागा होती एवढी मोठी, म्हणून आम्ही जागा घेतली आणि इथं बांधकाम चालू केलं.
हळूहळू.
ह्याचे पण पहिले आम्ही गोल राऊंडवरती राहायचो. तिथं गाव गावाचा रोड माहिती ना तो सरळ तिथं, हा तिथं गावाच्या रोडची इथं गोल राऊंड,
हा त्यांना सगळं माहिती आहे. <laughs>
तिथं सगळं दुकानं होते, स्वीट्सचे दुकान होते सगळं.
आपल्या पाठीमागे पुढे किती जागा होती.
हा ना लय. आणि कोपा पण बनायचो आम्ही ना, कोपा पायाचा
हा ए चला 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 चला.
उन्हाळ्यात ना का हा कसं, हा उन्हाळ्यात पा पावसात पावसाळ्यात कोपा बनायचो.
पावसाळ्यात पावसाळ्यात कोफा कोफा बनवायचा. ए थांब विहान.
आणि पावसाळ्यात कधी कधी आंघोळ हेच करायचो. तर आता हे तर हे आता आपलं नवीन घर आहे. हे बघा, हे नवीन घर इथं ह्या रूम या घरामध्ये पाच बेड, पाच हा
घराची माहिती नंतर देऊ.
ओके. थोडं मिसअंडरस्टँडिंग झालं.
आता फक्त हा फक्त नाईटचं दाखव.
आता नुसतं निसर्ग बघायचा आहे.
आता संध्याकाळचं आपण फिरताना कसं छान वाटतंय,
हम्म.
किती छान वाटतंय असं शांत एकांत, कोणीच बाहेर नाही.
हम्म. आता आमची अजून रोड बनवायचा आहे. त्या साईडला तिकडं रोड पूर्ण बनवलाय इथपर्यंत.
हा आमच्याकडे हा आमचा पक्का झाला.
हा, आता हा रोड ना असं हे खडबंडा टाईप आहे आपला म्हणू शकतो. आणि
मातीचा रोड आहे.
हा मातीचा आहे, दगडांचा. आणि गाडी आली.
ए विहान,
आणि इथं हा मी म्हणत होतो, हे बघा तिथं तो जो रोड आहे ना, हे बघा तो तो रोड तिथून असं वरती जातो. पहिले आधी एकदम प्लेन होतं साईड असं. तर जेवण आले मम्मी पप्पा.
दाखवा मम्मी पप्पाला थोडस एकदम बस.
हे बघा.
बा पप्पाला नका दाखवू, नका दाखवू पप्पाला.
हा हा. तर आता झालं जेवण.
नको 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 दाखवू, नको, त्याला नाही आवडत माझे व्हिडिओ.
आणि
पळतो सोळ देशी. नको, दुसरं बोल.
हा आणि काका टेरेसवरती चढलेत.
बस झालं आता, लय झालं असेल बाबू.
तर
आता हे रोजच आहे असं.
हे
एवढी व्हिडिओ बनव की समोरच्याला बघताना इंटरेस्ट येऊन दे.
अजून
एवढा पण नको वाढत जाऊ की समोरचं झोपून जाईल ते बघता बघता.
बस आता, बस चार मिनिटाचं आहे ते.
<laughs>
बस बंद करा.
हा
पण बोल ना. इकडं इकडं मला दाखव, त्यांना दाखवू नको. Good night,
तर हा होता आमचा तर हा होता आमचा ब्लॉग.
शुभरात्री. संध्याकाळचा नाईट, गुड नाईटचा आणि जेवून फिरायचा.
हा नाईट ब्लॉग. हा, आणि निसर्गाबद्दल आमच्या इथली एरियाची माहिती, इन्फॉर्मेशन अबाउट our एरिया.
इथलं निसर्ग हा माहिती आहे तुमच्या लेकराला बघा.
आणि कमेंट्समध्ये तुमच्या एरियाची माहिती लिहा आणि सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा हा हा
तर लय उशीर झाला.
तास झाला.
हां हां झाला झाला.
बस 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 बस.
तर thank you, bye bye.